Hello, good morning. तर आज मी तुम्हाला सकाळचं रुटीन दाखवणार आहे, जे की मी मोठ्या ब्लॉगमध्ये दाखवणार होते, पण म्हटलं ते तुम्हाला मिनी ब्लॉगमध्येच दाखवावं छोटंसं, म्हणून मी पहिल्यांदा वरण भात वगैरे लावून घेतला, चपातीचं पीठ मळून घेतला आणि एक रेसिपी शेअर करणार आहे. जे आता तुम्ही कढईमध्ये बघू शकता, मी तेल टाकून जिरे मोहरी टाकून कांदा टोमॅटो परतायला टाकलेला आहे. त्यामध्ये आपल्याला हवे तेवढे म्हणजे जे काही आपले घरचे मसाले आहेत ना ते टाकायचे आहेत. आणि मी कुकर लावतानाच हरभरा शिजवून घेतला होता, तो काल भिजत ठेवला होता आणि आज ते हरभरा शिजवून घेतला आहे आणि तो हरभरा मी ह्याच्यामध्ये आता टाकते. तर अशी ही सुकी भाजीची रेसिपी होती. हरभऱ्याची आपण रस्सा भाजीसुद्धा करू शकतो, खूप छान लागते. भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची भाजी करायची आणि याच्यावरून गार्निशसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी टाकली नाही. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. आणि नंतर मी चपाती वगैरे करायला घेतल्या. चपाती वगैरे करून झाल्यावरती मुलांचे टिफिनसुद्धा भरायचे असतात. तर सकाळची खूप गडबड असते, धावपळ असते, कारण सगळ्यांचं जेवण, मुलांचे टिफिन, सगळ्याचा टायमिंग एकच येतो, त्यामुळे खूप गडबड गडबड होते. आणि भाकरीसुद्धा एक केलेली आहे, माझ्या सासूबाईंना लागते. आणि हा पसारा असतो सकाळचा. आणि आता मुलांचे मी टिफिन भरून घेते. त्याला मटकीची भाजीसुद्धा केली होती, मी स्टार्टिंगलाच दाखवली होती, त्याची रेसिपी नाही शेअर केली. आणि थोडंसं सॅलड वगैरेसुद्धा त्यांना टिफिनमध्ये देते. तर असं मी रोजचं रुटीन असतं. बाय.